सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत विजयी झालेल्या भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवकांची एक महत्व बैठक सोलापूर येथील सारस्वत मंगल कार्यालयात पार पडली ही बैठक पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली होती यावेळी आमदार देवेंद्र कोठे शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर मनीष देशमुख सुधाळी मोरे आदींची उपस्थिती होती या बैठकीत येणाऱ्या काळात सोलापूर महानगरपालिकेत भारतीय जनता पक्षाचा अधिकृत गट स्थापन करणे महापौर निवड प्रक्रिया तसेच विविध महत्त्वांच्या पदाच्या निवडीबाबत प्राथमिक आणि सखोल चर्चा करण्यात आली सोलापूर शहराच्या सर्वांगीण आणि संतुलित विकासासाठी संघटनात्मक एकजूट शिस्तबद्ध कार्यपद्धती आणि लोकहिताचे निर्णय घेण्यावर विशेष भर देण्यात आला पक्षाची भूमिका अधिक मजबूत करत जनतेच्या अपेक्षांना न्याय देण्यासाठी सर्व नागरिकांनी एक दिलाने आणि समन्वयाने काम करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त भविष्यातील महापालिकेच्या कार्यकाळात विकासाभिमुख आणि पारदर्शक प्रशासन देण्याचा भाजपचा ठाम संकल्प या बैठकीतून स्पष्ट झालाय काही चर्चा झालेल्या सार्वजनिक करायचा नाहीत त्यामुळं गटनेता निवडी संदर्भातली चर्चा झालेली आहे ज्या पार्टीच्या सूचना आहेत त्या सन्मान्य सगळ्या नगरसेवकांनी नेत्यांना दिलेल्या आहेत आणि गटनेत्याची प्रक्रिया जाईल आता काय असं विरोधकांकडे दोन चार नगरसेवक आहेत त्यांना गटनेता निवडताना हरकत म्हणजे कसरत करावी लागणार नाही कारण त्यांच्यातलाच एक पण तुमच्याकडे सत्याऐंशी नगरसेवक आहेत अशा मध्ये कसरत करावी लागत असेल नाही आमच्या पण सत्याऐंशी मधला एक होईल काय असं कसरत करावी लागते त्यासाठी कसरत अजिबात करायचं काय कारण नाही शेवटी एक आहे की या शहरातल्या जनतेने आपला विश्वास टाकलेला आहे आणि आमच्याकडे खूप कॅपॅसिटी असणारे अनेक नगरसेवक आमच्याकडे आहे की जे शहराचं नेतृत्व करू शकतात त्यामुळं अशा लोकांच्या मधून एकाची निवड करायला लागेल त्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करू आणि सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न करू महापौर चेहऱ्याला चेहरा नेमका नें। कसा असेल महापौर म्हणून चेहरा असेल सोलापूरचा नागरिक असेल सोलापूरचा नगरसेवक असेल महापालिकेच्या गटनिवडीची बाबतीत पाहिलं गेलं तर पूर्ण झालेली आहे तर सोलापूरला असा का वेळ लागतो काहीच वेळ लागला नाही काल काल बैठक घेतलेली आहे आणि बैठकीत आज बैठक झाली तर नेता अगोदर निवडायचा तक्क काय बैठकच आज झालेली आहे आणि नेता निवडीला अजिबात वेळ लागणार नाही नेता निवडीची प्रक्रिया ऑनगोईंग आहे त्यामुळे चिंता करू नका नेताही निवडला जाईल आणि महापौर खरं जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत बार्शी मध्ये दोन्ही शिवसेना हे एकत्र येऊन निवडणूक लढत आहे आता आपण पाहतो की भारतीय जनता पक्ष हा जिल्ह्यातला आणि राज्यातला सगळ्यात मजबूत पक्ष आहे आणि अनेक लोक अनेक पक्ष ज्या त्या ठिकाणी अस्तित्वासाठी धडपड करत आहेत तेव्हा आपल्या अस्तित्व टिकवण्यासाठी महायुती होते युती आघाडी होते या सगळ्या गोष्टी चालू झाल्यात त्याच्यावरनं एक लक्षात येतं की भारतीय जनता पक्ष हा मजबूत पक्ष आहे आणि त्याचा पराभव करण्यासाठी सगळ्या पक्षांना एकत्रित यायला लागतं हे आमच्या पक्षाचं मोठेपण आहे पुढं काय चालतंय माझं म्हणणं आहे की माहितीतल्या लोकांनी काही आचारसंहिता ठेवल्या पाहिजेत माहितीच्या बाहेर जाऊन काय तडजोडी करताना थोडा विचार केला पाहिजे आणि त्याची आवश्यकता वास्तविक पाहता आहे और... स्थानिक स्थानिक लेवलला युतीची घोषणा झाली शिवसेनेची मात्र संजय राऊत म्हणतात हे अधिकृत नाहीये आता ते काय युती झाली आणि रावताना काय अधिकृत वाटतं ते त्यांनाच विचार मी काय सांगतो पण मध्ये पण असं प्रयोग झालाय सर्व पक्षीय एक लक्षात आलं पाहिजे की ह्याला कारण काय असतं याला कारण एकच आहे की भारतीय जनता पक्ष हा मजबूत पक्ष आहे तेव्हा त्याचा पराभव करणं हे एकट्याला दोघाला तिघाला शक्य नाही तेव्हा पाच पाच जणांनी एकत्र येऊन पराभव करता येतो याचा प्रयत्न ते करतील पण मी सांगितलं की अनैसर्गिक युती कधीही असं अनैसर्गिक आघाड्या कधी लोक स्वीकारणार नाहीत लोक भारतीय जनता पक्षासोबत राहतील आणि भारतीय जनता पक्षाची सत्ता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपण बघाल की सोलापूर जिल्ह्याचा जिल्हा परिषद अध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा असेल